नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. ऑर्डरची वस्त्र आहेत, 7 रंगाच्या 7 शाली बनवायच्या आहेत. 10 10.5 बाय 5 इंचाचे असे हे मी चौकोनी आयताकृती तुकडे कापून घेते आहे. 7 रंगाची वस्त्र आहेत, त्यामुळं सगळ्याला अस्तर येतं. आपल्या प्रत्येक वस्त्राला अस्तर येतं. वेल्वेटची आहेत ही वस्त्र. तर एक कापून घेतलं की त्याच्यावरती ठेवून बाकीची सगळी अशी कापून घेते. माझ्याकडची ऑर्डर ही कस्टमाइज्ड असते, त्यामुळं मी एक एकच ऑर्डर बनवते. एका गिऱ्हाईकाची 7 वस्त्र अशी शक्यतो ऑर्डर असते. कुणाची 5 असती, कुणाची 2 असती, जशी येतील तशी प्रत्येकाची वेगळी. आता पसारा बघू शकाल तुम्ही, वस्त्र तुम्हाला वाटतं एवढूसा तुकडा लागतोय, पण त्याच्यासाठी सगळं कापड वर काढायला लागतं. आता मी काय करते, पटा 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 हे अस्तर जे आहे हे जॉईंट करून घेते वेल्वेटला, मेन फॅब्रिकला. मेन फॅब्रिकची सुलट बाजू वरती आहे आणि त्याच्यावरती मी जे अस्तर मापामध्ये कापलंय ते ठेवलंय. सगळीकडून आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. आत्ता मी दोनच साईडनं टिपा मारतीये, पण आता तुम्हाला दाखवते सगळ्या साईडनं अशी टिप व्यवस्थित मारून घ्यायची. टिपा बारीक ठेवायच्या. पटापटा पटापटा काम होतं हे खूप. फक्त काय प्रॉब्लेम असतो माहिती आहे का, की दोरा सारखा तुटतो जेव्हा आपण लेस लावायला जातो. एकतर वेल्वेट जाड असतं, त्याच्यात आपलं अस्तर पण जाड असतं आणि फोल्ड केल्यावरती ते अजून जाड होतं. अशा सगळ्या टिपा चारी बाजूनं सगळ्या साती वस्त्रांना मारून घेतले.
प्रत्येक चौकोन हा असाच तयार करायचा. एक्स्ट्राचं कापड कापून टाकायचं, चौकोनी छटके द्यायचे, उलटं करायचं. उलटं केल्यावर टोकदार वस्तूनं टोकं काढून घ्यायची बाहेर. तुम्ही फिनिशिंग द्याल तर तुम्हाला चांगली शिलाई मिळेल. हे एक वस्त्र मी 100 रुपयाला विकते. हे करताना एवढंच आहे की दोरासारखा तुटतो, कारण खूप जाड तयार होतं हे. कुठं जर झोळ आला काय आला तर ते नीट करून घ्यायला लागतं. आता आमचा हात बसलाय त्यामुळं आमचा झोळ वगैरे येत नाही, पण तुम्ही जर करत असाल तर कुठंही घोळ येणार नाही, याच्यासाठी तुम्ही टाचण्या लावून घ्या आणि मगच काम करा. आता लेस लावायला सुरुवात केली आहे. लेससाठी मी आज एकच बंडल घेतलं आहे. कधी कधी लेसही वेगळ्या वेगळ्या वापरते, पण आज एकसारख्याच एकाच ठिकाणी जाणार आहेत. आणि या होलसेलर आहेत, या होलसेलर एक माझ्याकडून कायम वस्त्र मागवतात, त्यांचीही ऑर्डर आहे त्यांना, कारण एकसारख्याच लेस दिलेल्या आवडणार आहेत. घरगुती असेल तर वेगळ्या वेगळ्या लेस वापरू शकतो. तुम्ही बघू शकाल दोरा किती वेळेला तुटतोय. बऱ्याच जणांना वाटतं काय एवढं एवढंसं एवढ्याला, पण त्याच्यामागची मेहनत ही जे करतंय त्यालाच माहीत असतं. प्रत्येकाला त्याच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळावा ही माझी स्वतःची अपेक्षा असते. मी कुठूनही काहीही घ्यायला लागले तर त्या त्या व्यक्तीच्या कष्टाची जाणीव ठेवते आणि त्याला ते जे मागतील तेवढे योग्य ते पैसे देते. त्यामुळंच मलाही माझे सगळे क्लायंट असे मिळाले आहेत जे मला माझ्या कष्टाचा योग्य मोबदला देतात. आता या लेसलासुद्धा डबल टिपा मारायला लागतात, नाहीतर ती लेस एकाच साईडनं उभी राहू शकते. त्यामुळे या प्रत्येक लेसला डबल टिपा येतात. तसं बघायला गेलं तर कष्टाचंच काम आहे. ही वस्त्र जर तुम्हाला माझ्याकडून मागवायची असतील तर 9975010606 हा माझा नंबर आहे. सातारमध्ये मी राहते. सातारमधून कुरिअरनं ही वस्त्र सगळीकडं जातात. आता हे वेलक्रो आहे बघा, वेलक्रोचे 7 तुकडे मी कापून घेते. वेलक्रोला एक असतं ते मऊ साईड असती, जी मऊ असती साईड ती वरच्या साईडनं लावायची, म्हणजे जे वेल्वेटचं कापड आहे तिथं. आणि जी एक कडक साईड असती अशी खरखरीत, ती कायम खालून लावायची.
आता तुम्ही बघू शकाल, आता पुढची व्हिडिओ मी करायला घेतली आहे. म्हटलं थोडंसं आपलं तुमच्याशी माझा संपर्क यावा ह्याच्यासाठी मी स्वतः आता बसली आहे, शिवती आहे, तेही व्हिडिओमध्ये दिसावं, कारण तुम्हाला कळावं कसे कसे कष्ट आहेत या मागं. तर माझी वस्त्र जर तुम्हाला मागवायची असतील तर तुम्हाला आधी मला ऑनलाईन पेमेंट करायला लागतं, त्याच्यानंतरच मी तुमची वस्त्र बनवते. आता ही सुद्धा ऑर्डर आली आहे बघा कर्नाटकातनं. एवढ्या लांबून लांबून ऑर्डर जर येतात तर तुम्ही जर स्वतः शिवत असाल तर तुमच्या आजूबाजूला जर कोणाला रिक्वायरमेंट असेल अशा वस्त्राची तर तुम्हीही नक्कीच बनवून देऊ शकाल. फक्त प्रश्न एवढाच येतो की कापडाच्या सगळ्या शेड आणायला लागतात, अस्तर आणायला लागतं, वेलक्रो, लेस, हे जर तुम्ही आणलं तर तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकाल. सारखं सतत वेगळं वेगळं काहीतरी ट्राय करत राहावं. तेच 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 करत बसलो की ते करणारे अनेक जण तयार होतात. जसं की आता शिवणकाम आहे, शिवणकाम करणाऱ्या अनेक जणी जर तयार झाल्या तर तुम्हाला गिऱ्हाईक कमी येणार. याच्यासाठी अशा संधी शोधा ज्या रेअर आहेत, म्हणजे जी करणारी माणसं खूप कमी आहेत. ही बघा, बघता बघता माझी 7 वस्त्र तयार झाली. साधारण अर्ध्या तासातच माझी ही ऑर्डर कंप्लीट झाली. ह्या होलसेलर आहेत त्यामुळं मी ह्या एका वस्त्राचे त्यांच्याकडनं 80 रुपये घेतले आहेत. त्या हे वस्त्र 100 रुपयाला विकतात, पण ह्यांच्या खूप ऑर्डर असतात माझ्याकडून. दर महिन्याला 10 एक सेट माझ्याकडून त्या घेतात. हा 7-7चे असे 10 एक सेट घेतात, त्यामुळं मी त्यांना थोडे रिझनेबल रेटमध्ये देते. टोप्या काही कर्नाटकातली लोकं घालत नाही आहेत, त्यामुळं टोप्या काही त्या घेतच नाहीत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि कुणाला शेअर करू शकलात तर नक्की शेअर करा. आता हे पॅकिंग करताना सुद्धा पिशवी घ्यायची ट्रान्सपरंट आणि त्याच्यामध्ये घालायची आणि त्याच्यावरती कुरिअर बॅगमध्ये ॲड्रेस घालायचा. असं माझं रोजच्या दिवसातनं 4-5 ऑर्डर मी सहज करते. तरी ऑर्डर करायची असेल तर ऑर्डर करा, शिवायचं असेल तर शिवा. चलो बाय.